माळेगाव पोलिसांकडून शाळा महाविद्यालय परिसरामध्ये गस्त घालतेवेळी अल्पवयीन दुचाकीस्वारांवर दंडात्मक कारवाई. कारवाईमध्ये तब्बल ऐंशी वाहतूक केसेस करण्यात आल्या असून सत्याऐंशी हजार इतका दंड वसूल करण्यात आला आहे. दरम्यान सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस दलाचे अप्पर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन राठोड यांच्या सूचनेप्रमाणे माळेगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा प्रभारी अधिकारी सचिन लोखंडे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक शाखेचे पोलीस कॉन्स्टेबल काका पाटोळे, दडस, गणेश खंडाळे, महिला पोलीस हवालदार रुपाली धिवार, पोलीस कॉन्स पोलीस शिपाई जाधव डेरे, पोलीस नाईक सानप राखुंडे, सूर्यवंशी यांनी केली आहे.
ही कोणाची आहे? फाईन मारून सोडून द्या जरा. कोणी विदाऊट लायसन गाडी चालवणार नाही, पहिलेच सांगतो. गाडी आणायची नाही, बसने यायचं, सायकलने यायचं. आज फक्त फाईन मारतात आम्ही. उद्यापासून जर गाड्या तुम्ही विदाऊट लायसन अशा घेऊन आले, शंभर टक्के गाड्या जमा करून गुन्हे दाखल करणार मी. आज पहिला दिवस आहे तुमच्यासाठी, पहिली वॉर्निंग आहे, पहिली आणि शेवटची वॉर्निंग आहे. ठीक आहे. तुमचं वय नाही, गाड्या चालवायच्या नाही. तुमच्याकडनं ॲक्सिडेंट होतात जास्तीत जास्त आणि परत बाकीचे कुठं होऊन जाते. तुम्हाला तुमचं करिअर खराब करायचं आहे का? काय रे, गाड्या चालवायची काय गरज आहे? सायकलने यायचं, नाही काय वाटतं, काय नसेल तर बसने यायचं. पण आपल्या वयात ज्या गोष्टी बसत नाही त्या करायच्याच नाही. तुम्ही अठरा नंतर गाडी वापरा, फोर व्हीलर वापरा, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. तुम्ही अठराच्या आतल्या आत गाडी वापरायचा तुम्हाला अधिकारच नाही काही. त्यानंतर यांना सोडून द्या. ठीक आहे. काय कुठले राहणार आहेत सर्व? बसने यायचं बाळा, तुझं वय बसत नाही ना गाडी. पॅरेंट्सला बोलून घ्यायचं तुमच्या आता,
म्हणूनच ते पत्र आणले पत्र वाचा आणि तुम्ही निर्णय घ्या.
पॅरेंट्सला बोलून घ्यायचं का? हम्म. तुमच्याच मोबाईलवरनं यांना बोलून द्या. पॅरेंट्सशी प्रत्येकाशी बोला, त्यांना सांगा उद्यापासून तुमची मुलं शाळेत कॉलेजला जे काय असेल ते गाडी घेऊन येणार नाही. आज त्यांना फाईन मारून सोडून देतोय. उद्या जर गाडी घेऊन येताना दिसली आम्हाला, आम्ही शंभर टक्के का वापरा, लायसन काढा, कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून गाडी वापरा.
तुम्ही आता दिलं पाणी.
ठीक आहे. असं वापरलं तर तुम्हाला त्रास आहे, आम्हाला काही नाही, आमचं हे रोजचं काम आहे.